दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर इच्छुक उमेदवार विजय करंजकर नाराज आहेत. त्यामुळे आता Nashik लोकसभेसाठी विजय करंजकर यांच्या वतीने त्यांचे भाऊ रोहिदास करंजकर यांनी अपक्ष अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे दाखल केलाय. दरम्यान पक्षासाठी आपण चाळीस वर्ष झिजलो, भवितव्य काय हे पाहावं लागेल असं देखील यावेळी विजय करंजकर म्हणालेत.
कार्यकर्ते असतील या कार्यकर्त्यांची एक बैठक घेऊ आणि त्या बैठकीनंतर आपण स्पष्ट करू की आपण लढणार का काय करणार हे आपण त्या ठिकाणी स्पष्ट करूया. नाही, ज्याला आपण म्हणतो की काही लोकांनी असं फिडिंग केलं होतं आणि त्या फिडिंगमुळे काही हा प्रकार घडला आहे का हे तर मी अजून पडताळतोय. आणि निश्चितच मीही राजकारणातला एवढे चाळीस वर्ष मी एका पक्षासाठी झिजलोय, एका पक्षासाठी जीवाचं रान केलंय, त्या पक्षासाठी म्हणजे ज्याला आपण म्हणतो माझं रक्तही जाळलं आणि ज्याला आपण म्हणतो साम दाम दाम पण दंड भेद मी त्या सगळ्याच मी त्या पक्षासाठी अंगीकारल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्या या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागेल आणि पुढचं एक भवितव्य काय आहे त्या भवितव्याचाही पण आपण.
विजय करंजकर हे नाशिकमधून ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, परंतु ठाकरे गटाकडून त्यांना वगळून राजाभाऊ वाजे यांना तिकीट देण्यात आल्यानंतर करंजकर नाराज आहेत. त्यानंतर आता Nashik लोकसभेसाठी विजय करंजकर यांच्या वतीने त्यांचे भाऊ रोहिदास करंजकर यांनी अपक्ष अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे दाखल केलाय. Bureau report, Daksh news, Nashik.